नमस्कार, मी संगीता. चला, आज हे 3 बटाटे आपण उकडलेले घेतलेले बघा, अगदी मऊ लुसलुशीत अशी ही मिरची करणार आहे 3 बटाट्यांची. आता उकडलेले बटाटे तरीही मी अशी सुरीनी कट करणार आहे. पहा, सुरीनी कट करून अगदीच बारीक फोडी करणार आहे. आणि खरं सांगू का, अशी ही मिरची तुम्ही केली का नाही सांगता येत नाही. आणि मैत्रिणी, अशा पद्धतीने नक्कीच करा. तुम्ही जर माझ्या पद्धतीने अशी मिरची केली ना, वा अहो भाकरी संग न खाता तुम्ही तशीच खासान बरं का, एवढी भारी होती ही मिरची. चला आता थोडंसं आपण याला खोबरंही टाकूया. मग आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, मिरचीला कोणी खोबरं टाकतं का? पण तुम्ही खोबरं टाकून तर पहा, अगदी अप्रतिम अशी ही मिरची होती. खूप छान म्हणजे खूप छान. पहा बरं. चला मी आता इथं थोडंसं खोबरं टाकलेलं आहे आणि आपल्याला आता ते फिरून घ्यायचे. याला नाही लसूण टाकायचा नाही काय, फक्त मिरच्या आणि खोबरं. पहा बरं. चला आता थोडंसं आपण तेल ओतलेलं आहे. तेल तुमच्या अंदाजाने टाका, किती लागतं किती नाही तेही पहा. तेल मी माझ्या अंदाजाने टाकले, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. चला आता तेल अगदी छान पद्धतीने आपल्याला हे तापून द्यायचे बरं का. तेल तापल्यावर आपल्याला काय टाकायचे, आपण जे खोबरं आणि मिरच्या ज्या वाटून घेतल्यात ना, चला आता पाहूया तेल तापले काय. तेल अगदीच आपलं तापत तापत आले बघा. आता टाकायचे वाटलेल्या मिरच्या आणि खोबरं. हे बघा, अगदी बारीक वाटले बरं का मैत्रिणींनो, हे मी टाकून दिले, कारण की आपल्याला हा बटाटा मऊ लुसलुशीत अगदी दोन्ही बाजूनी सुद्धा खाऊ शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, दोन्ही बाजूनी म्हणजे कसा? अहो तुम्ही उपवासवाली बी खाणार आणि न उपवासवाली सुद्धा खाणार भाकरीसोबत बरं का. चला मस्तपैकी हे वाटण आपण आता परतून घेऊया, कारण की खोबरं बी परतलं पाहिजे आणि आपली हिरवी मिरची बी परतली पाहिजे. अगदी तुम्हाला तोंडाला चव येईन असा हा बटाटा आहे बघा, मऊ लुसलुशीत. चला आता बटाटा तर टाकून देऊया आपण बघा. हे पहा, बटाटा संपूर्ण मी टाकून घेतला आहे आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे बरं का. इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल मैत्रिणी तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता हे बी सांगा आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडतात का काय ते सुद्धा सांगा बरं का. हे बघा, असा मऊ लुसलुशीत बटाटा आपण पुन्हा कलथ्यानी अशा पद्धतीने बारीक करून घेणार आहे बरं का. आणि खरं सांगू का, खूप छान बटाटा होता हा. चला आता थोडासा कूट घालते आपल्या अंदाजाने, थोडंच टाकायचा, काही जास्त टाकायचा नाही आहे. आणि तुम्हाला जर आवडत असला जास्त तर तोसुद्धा टाकू शकता. आणि खरं सांगू का, अगदीच मुळमुळीत नाही बरं का, अगदी झणझणीत चमचमीत अशी ही 2-3 बटाट्याची कमाल आहे बरं का. अगदी उपवासाला बी चालणार आणि ज्यांना उपास नाही तीसुद्धा खाणार. मग पहा बरं, एवढा अप्रतिम असा हा बटाटा होतो. चला आता बटाट्यावर आपण 1 मिनटंभर झाकण ठेवूया आणि पुन्हा पाहूया. अशी छानपैकी वाफ काढायची बघा. आता वाफ काढून घेतलेली बघा. आपल्या त्या कुटाचा कलरसुद्धा कसा अगदी मस्त झाला आहे का नाही, एकदम भारी वाटतं बघा. चला आता पूर्ण मी हा बटाटा मिक्स करून घेते बरं का. पहा बरं, अगदीच मऊ लुसलुशीत असा हा बटाटा आहे. चला आता मस्तपैकी हलवूया आपण, अगदी सारखं हलवून घेऊया. आणि मग बटाटा झाला. जेवढा तुम्ही हलवसान, जेवढा फास्ट गॅस करून परतून घ्यासान त्याला, तेवढी त्याची अप्रतिम चव लागते बघा. आणि अशा पद्धतीने मी कलथ्यानी पूर्ण बटाटा अगदी बारीक केला आहे. तुम्ही बटाट्याची मिरची म्हणा नाहीतर ठेचा म्हणा, म्हणजे कसं आहे आपल्याला दोन्ही नावं देते. आणि पुन्हा एकदा आपण झाकण ठेवलेलं आहे आणि पुन्हा आपण 1 मिनिटांनी पाहूया बघा. अगदी खमंग असा हा बटाटा झाला आहे बरं का. आता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही जर बटाटा केला ना, खरंच दुसरा बटाटा करायचा तर नक्कीच विसरसाल. एवढी भारी भारी चव लागते याची आणि अगदी अप्रतिम असा हा बटाटा होतो. चला मी आता तुम्हाला काढून दाखवते. इथे एक छानपैकी वाटी घेतलेली आहे, त्याच्यात मी पूर्ण बटाटा हा तुम्हाला काढून दाखवते. पहा बरं, बटाट्याचा रंग एवढा सुंदर येतोय, अगदी छान, आणि वाससुद्धा अगदी घमघमाट सुटलाय. असा खमंग असा हा मौसूद बटाटा. मग नक्कीच सांगा, अशा पद्धतीने तुम्ही कधी केला आहे का पहा. मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि पहा बरं, असा मोकळा सुटसुटीत आपला बटाटा आहे हा. अप्रतिम अशी ही डिश झालेली आहे बटाट्याची, खूपच छान, अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटणार आहे. चला मग उद्या भेटूया, बाय.